ही आवळा गोळी तुम्हाला कशी वाटते? बघूनच तोंडाला पाणी सुटलंय ना? चला तर मग ह्याची रेसिपी बघूया. नमस्ते, मी पल्लवी, सिम्पली कुक विथ पल्लवीच्या किचनमध्ये तुमचं खूप आणि खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी आवळा गोळी कशी बनवायची हे शिकणार आहोत. ही गोळी चविष्ट आहे, पाचक आणि आरोग्यदायी आहे. चला तर मग उशीर न करता या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे ना मी अर्धा किलो हे फ्रेश आवळे घेतलेले आहेत. थंडीचा सीझन आहे, या दिवसात आवळे खूप छान येतात. हे सर्वप्रथम आपल्याला छान असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्याला आता आपण वाफलून घ्यायचं आहे. हे जर पाण्यात उकडले तर मग त्याचे सगळे जीवनसत्वे निघून जातात, म्हणून हे आपल्याला फक्त 5 मिनटं हाय फ्लेमवर छान असे वाफलून घ्यायचे आहेत. हे छान असे आपण वाफलून घेऊया. तुम्ही बघू शकता छान असे आवळे हे वाफललेले आहेत. वाफलले ना हे बरोबर बिया आणि हे जे वरचे कळे आहेत ते वेगवेगळे निघतात, ते सेपरेट होतात. गार झाल्यावर आपल्याला हे सेपरेट करून घ्यायचे आहेत, बिया हे जे आपल्याला काढून टाकायचे आहेत. तुम्ही बघू शकता गार झाल्यावर छान असे हे पटपट असे निघत आहेत. हे बियांपासून छान असे कळ्या ह्या साईडला होत आहेत आवळ्याचे. हे सर्व आपण असे काढून घ्यायचे आहे, कारण आपल्याला ह्याला मिक्सरमध्ये छान असे ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान असे काढून झालेले आहेत. आता मिक्सरमध्ये ह्याला आपल्याला पाणी न घालता किंवा जर तुम्हाला वाटलं तर 1 ते 2 टेबलस्पून पाणी घालून ह्याला आपण छान असं पेस्ट ह्याची बनवून घ्यायची आहे. जर जास्त पाणी वापरलं तर ते आटायला तेवढाच त्याला वेळ लागणार आहे, ते मिश्रणाला तयार होण्यासाठी वेळ लागणार आहे. आता जितके आवळे आहेत, अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत, त्याच प्रमाणात आपल्याला अर्धा किलो हा गूळ घ्यायचा आहे. जेवढे आवळे असतील तेवढेच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. जर 1 किलो आवळे असले तर आपल्याला 1 किलोच गूळ लागणार आहे. आता हे मिश्रण आपल्याला छान असं एकसारखं हलवत राहायचं आहे. हळूहळू गूळ हा मेल्ट व्हायला लागतो, त्याला पाणी सुटतं. छान असं आपल्याला मीडियम गॅसवर हे छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता गूळ हा सगळा मेल्ट झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला काळं मीठ घालून घ्यायचं आहे.
इथे आता मी चाट मसाला हा घालून घेतलेला आहे.
चाट मसाल्याने ना ही गोळी छान अशी चटकपटक लागते. आता इथे आपल्याला लाल बेडगी मिरची पावडर वापरायची आहे. ही तिखट नाही आहे जास्त, ही कलरसाठी असते. यामुळे ना या आवळ्या गोळीला छान असा कलर येतो आणि चव आहे ना अशी एकदम हलकीशी अशी थोडीशी तिखट लागते. हे छान असं आपण मिक्स करून घेऊया. आता इथे ना मी थोडीशी विलायची पावडर घालून घेतलेली आहे. आता हे पूर्ण पाणी आटेपर्यंत किंवा या मिश्रणाची गोळी तयार होईपर्यंत आपल्याला एकसारखं हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे आपल्याला मीडियम टू हायस्ट ठेवायची आहे. जास्त इथे आपल्याला फास्ट करायचं नाही आहे गॅस. जर गॅस जास्त फास्ट केला तर खाली हे मिश्रण चिटकू शकतं आणि मग ह्या गोळीला असा करपट असा वास येऊ शकतो. म्हणून आपल्याला असं एकसारखं छान असं हलवून घ्यायचं आहे. आता 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. छान असं हे मिश्रण पॅन सोडतं आहे आणि एका साईडला हे असं एक गोळा होत आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण आवळा कँडीसाठी रेडी आहे. जर तुम्हाला चेक करायचं असेल किंवा जर कळत नसेल
मिश्रण रेडी आहे की नाही, हे असं आपण आहे ना एका ताटात किंवा एका छोट्या वाटीत घेऊन आहे ना हे थोडं मिश्रण गार करायला ठेवायचं आणि गार झालं ना तर त्याची गोळी बनती का हे आपण पाहायचं. गोळी जर बनत असेल तर हे मिश्रण रेडी आहे.
आणि जर गोळी बनत नसेल तर अजून एक 5 मिनटं आपल्याला छान असं हे परतून घ्यायचं आहे मिश्रण. इथे तुम्ही बघू शकता आपली गोळी बनते म्हणजे आपले मिश्रण हे रेडी आहे.
आता आपण हे मिश्रण आहे ना पूर्णपणे ना छान असं गार करून घेऊया. हे मिश्रण गार झालेलं आहे. इथे छान असे एकसारखे गोळे होण्यासाठी मी मेजरिंग स्पूनचा वापर केलेला आहे.
तुम्ही तुमच्याकडे जे पण स्पून अवेलेबल आहे त्याचा वापर करू शकता. गोळे बनवायच्या आधी हाताला थोडं तूप लावलं ना अजिबात हे मिश्रण चिटकत नाही. तुम्ही बघू शकता छान असे झालेले आहे, जसं काही गुलाबजाम आहे छोटे असे वाटतायत. आता आपल्याला हे गोळे आहेत ना सर्व पावडर शुगरमध्ये डीप करून घ्यायचे आहेत. अशी ही होती आपल्या आरोग्यासाठी उत्तम आणि स्वादिष्ट आवळा गोळी कशी बनवायची याची सोपी अशी रेसिपी. आवळ्यातील व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट आणि नैसर्गिक पोषण घटक शरीराची प्रतिकारशक्ती वाढवतात, पचन सुधारतात, केस आणि त्वचेच्या आरोग्यास लाभदायक असतात. तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आवळा गोळी ही रोज खा आणि आरोग्य दैनंदिन सतत टिकवून ठेवा. चला तर मग भेटूया अशा एका छानशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं आनंदित राहा.